तिला एक अपडेट येते मुंबईमधून. कुलाबा मतदारसंघातल्या शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांचा ताफा रोखल्याचा प्रकार समोर आलाय. स्थानिक विभाग प्रमुख दिलीप नाईक यांना पदावरून हटवण्याची मागणी शिवसैनिकांनी केली आहे. दक्षिण मुंबईला वाचवण्याची एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. शिवसेना पक्षातील अंतर्गत नाराजी पहिल्यांदाच अशा प्रकारे रस्त्यावर उघड झाली आहे. आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आता आपल्यासोबत आहेत. अक्षय, काय प्रकार आहे हा सगळा?
कविता, आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आज बैठका सुरू होत्या सह्याद्री अतिथीगृहावर आणि ज्यावेळी या बैठका पार पडल्या आणि एकनाथ शिंदे हे सागर बंगल्याच्या दिशेने निघाले त्यावेळी मोठ्या संख्येनं साधारण 100 ते 150 शिवसैनिक या ठिकाणी एकत्र जमले होते आणि ते वेगवेगळ्या गेटवरती जमले होते. मात्र यातील काही शिवसैनिकांनी पुढे येत एकनाथ शिंदे यांना आवाज दिला आणि त्यांचा ताफा रोखला. ज्यावेळी ताफा रोखण्यात आला एकनाथ शिंदे यांचा, त्यावेळी या शिवसैनिकांच्या माध्यमातून शिवसेना आणि दक्षिण मुंबईत वाचवा अशा पद्धतीची घोषणाबाजी आणि मागणी करण्यात आली. या सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून स्थानिक विभाग अध्यक्ष दिलीप नाईक यांना पदावरनं हटवा, त्यांच्या माध्यमातून संघटनेचं काम हे चांगल्या पद्धतीने सुरू नाही, त्यांची वागणूक सुरू नाही अशी तक्रार एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली. या शिवसैनिकांशी जेव्हा आम्ही खाजगीत बोलण्याचा देखील प्रयत्न केला त्यावेळी त्यांच्या माध्यमातून हे देखील सांगण्यात आलं की आम्ही एकनाथ शिंदे यांना असं रस्त्यावर थांबवून ही तक्रार करणार नव्हतो, आम्ही त्यांना रीतसर भेटून याबाबतची मागणी करणार होतो. मात्र जर रीतसर भेटायचं असेल तर प्रोटोकॉलनुसार आम्हाला ही वेळ विभागाध्यक्ष घेऊन देत असतो आणि त्यामुळे विभागाध्यक्षाची जर तक्रार आम्हाला करायची असेल तर या सगळ्या संदर्भात विभागाध्यक्ष कशा पद्धतीने आम्हाला पक्ष नेतृत्वाची वेळ घेऊन देतील ही आम्हाला शंका होती आणि त्यासाठीच आम्ही आज मुख्यमंत्र्यांचा वेळापत्रक बघितलं आणि यानुसार सह्याद्री अतिथीगृहात हे सगळे दाखल झाले होते. आपण जर बघितलं तर सकाळच्या सुमारासच हे या ठिकाणी ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विविध बैठकांसाठी दाखल झाले तेव्हाच हे शिवसैनिक एकत्रित या ठिकाणी जमले होते. त्यांच्या माध्यमातून लेखी निवेदन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. ही जी मागणी आहे ती मागणी करण्यात आली आणि रीतसर भेटीची वेळ एकनाथ शिंदे यांच्याकडे मागण्यात आली. यानंतर लवकरच या सगळ्या संदर्भात तुम्हाला हवा तसा तोडगा काढतो आणि तुम्हाला वर्षा किंवा नंदनवन येथे भेटीसाठी वेळ देतो असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आणि त्यानंतर जो मुख्यमंत्र्यां या ठिकाणावरून निघाले आणि सागर बंगल्यावरती पोहोचले.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल अक्षय.
कविता.
तर रस्त्यावर एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवण्यात आला आणि हा ताफा अडवणारे कोण होते तर शिवसैनिकच होते. पक्षांतर्गत काही अडचणी आहेत, कुरबुरी आहेत आणि त्याच कुरबुरींना वाचा फोडण्यासाठी एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवण्यात आला.